नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे पुदिन्याची चटणी आणि त्याचबरोबर अतिशय झटपटीत, कुरकुरीत, चविष्ट फक्त दहा मिनिटांमध्ये बनवा कॉर्नची भजी किंवा मक्याच्या दाण्याची भजी. खूप सोपी रेसिपी आहे, खूप झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सर्वप्रथम इथे आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहेत. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरवी मिरची घेतली आहे, एक वाटी पुदिना घेतला आहे, त्याचबरोबर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि एक छोटा चमचा जिरे घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून याची चटणी वाटून घ्यायची आहे. मक्याची भजी बनवण्यासाठी इथे मी दोन मक्याचे कणस घेतले होते, त्यातील दाणे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडेसे दाणे यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, अर्धा छोटा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि एक छोटा चमचा जिरे घेतला आहे. त्याचबरोबर दोन हिरवी मिरची यामध्ये तुकडे करून टाकली आहे. तुम्हाला जर कॉर्नची भजी जास्त तिखट करायची असेल तर तुम्ही यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकू शकतात. पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भजे कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हळद घेतली आहे आणि एक चमचा धनेजिरे पूड घेतली आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये टाकायचा आहे आणि एक चमचा मीठ घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व मिश्रण पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे आपलं भजींसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण भजी फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून छोट्या छोट्या आकाराच्या भजी यात सोडायच्या आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच या भजी फ्राय होतात. तर दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत सर्व भजी फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या भजी फ्राय झाल्या आहेत, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे सर्व भजी आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तयार झाली आहे आजची खास रेसिपी. फक्त दहा मिनिटांमध्ये बनवले आहे कुरकुरीत खमंग चविष्ट मक्याच्या दाण्याची भजी आणि पुदिन्याची चटणी. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.